कोल्हापूर नगरातील श्री महालक्ष्मी मंदिर हे बावन्न शक्तिपीठांपैकी एक आणि महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. या महालक्ष्मीसमोर राज्यातील प्रत्येक नागरिक नतमस्तक होतो. याच महालक्ष्मीसमोर शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिरोळ विधानसभेचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी हातावर शिवबंधन बांधून शिवसेनेशी एकनिष्ठ राहण्याचा शब्द दिला आणि उद्धव साहेबांच्या राज्यात आमदार यड्रावकरांना मंत्रिपदाची संधी दिली. मात्र या संधी साधू यड्रावकरांनी गद्दारी करून उद्धव ठाकरेंचीच फसवणूक केली. मात्र शिरोळची जनता हे विसरलेली नाही. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत शिरोळ तालुक्यातील जनता आमदार यड्रावकरला फसवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं सांगून होऊ घातलेल्या आगामी विधानसभा निवडणुकीत शिरोळ विधानसभा निवडणूक शिवसेना उद्धव ठाकरे गट निवडणूक लढवण्याचा निर्धार करून शिरोळ तालुक्यातील शिवसैनिकांनी गावागावात घराघरात जाऊन उद्धव ठाकरे शिवसेनेची मशाल पोहोचवून शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी कामाला लागण्याचं आवाहन शिवसेना पूर्व विदर्भ सांगली सातारा कोल्हापूर विभागीय संपर्क नेते भास्करराव जाधव यांनी केलं. शिवसेनेने महाराष्ट्र राज्यात लोकसभा निवडणुकीत मताच्या रूपानं उद्धव ठाकरे साहेबांच्यावर दाखवलेला विश्वास विधानसभा निवडणुकीत सार्थकी ठरवण्यासाठी शिरोळ तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी शिवसैनिकांचा संवाद कार्यकर्ता मेळावा श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला शिवसेना उपनेते पूर्व विदर्भ सांगली सातारा कोल्हापूर जिल्हा विभागीय नेते आमदार भास्करराव जाधव यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, उपनेते जिल्हा प्रमुख संजय पवार, राज्य संघटक चंगेज खान पठाण, सहसंपर्क प्रमुख अस्लम सय्यद, माजी आमदार उल्हास पाटील, जिल्हा प्रमुख वैभव उगळे, महिला जिल्हा संघटिका मंगल चव्हाण, उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, वैशाली जुगळे, तालुका संघटिका सजिदा गोरी, युवा सेनेचे निलेश तवंदकर, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, राजू आवळे, दयानंद मालवेकर, राजश्री मालवेकर, सुहास वासोबा, युवराज घोरपडे आदी पदाधिकाऱ्यांसह शेकडो नागरिक शिवसैनिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
काय केलं यड्रावकरांनी? यड्रावकरांना वास्तविक गरज नसताना सुद्धा त्यांना उद्धव साहेबांनी मंत्रीपद दिलं. दिलं? तुम्हाला आठवतंय, मी बघितला होता फोटो, त्या यड्रावकरांनी शिवबंधन कुठं बांधून घेतलं? यड्रावकरांनी शिवबंधन महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये बांधून घेतलं. घेतलं बघितलं ना? अरे ह्या महालक्ष्मीच्या समोर भले भले नतमस्तक होतात. सकाळी आम्ही सुद्धा पहिल्यांदा चहाचा घोट न घेता, पाण्याचा थेंब न घेता पहिल्यांदा आम्ही त्या महालक्ष्मीच्या दर्शनाला गेलो आणि आईला साकडं घातलं, आईला प्रार्थना केली. आई लोकसभेमध्ये खूप मोठा आम्हाला यश दिलं. ज्या उद्धव साहेबांना ज्या पद्धतीने यांनी गादीवरून खाली ओढलंय, त्या उद्धव साहेबांना पुन्हा आम्हाला सन्मानाने गादीवर बसायचंय. आम्हाला यश दे, आम्हाला ताकद दे, आम्ही आईच्या समोर.
त्याच आईच्या देवळामध्ये या माणसाने भगवा बंधन बांधलं, उद्धव साहेबांच्या देखत बांधलं. उद्धव साहेब होते ना तेव्हा, त्यांनी फसवलं नाही फसवलं फसवलं ना? ज्यांनी साक्षात अंबा देवीला फसवलं, करवीर वाशिनीला फसवलं, उद्धव साहेबांना फसवलं, त्याला धडा शिकवायचा की नाही शिकवायचा? शिकवायचा? तुम्ही आहात बरोबर सगळे? आमच्या महिला भगिनी काय म्हणतात, आहात ना सगळे बरोबर? हेच मी तुम्हाला सांगायला, हेच मी सांगायला आलोय. आज जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत त्यांची यादी मला पाहिजे. आज नाही तर चार दिवसांनी मला बायोडाटा आणून द्या. कुणीही इच्छुक व्हा, निवडून येण्याची क्षमता ठेवा. तुमचा जसं तसा असलेला बायोडाटा मी उद्धव साहेबांपर्यंत पोहोचेल. पण मला तुमच्याकडून एक शब्द हवा आहे की उद्धव साहेब ज्याला कोणाला उमेदवार देतील त्याला आपण निवडून आणणार म्हणजे आणणार, अशा प्रकारचा शब्द तुमचा हवा.